जरी एखादा तो वर्ग जरी घेतला शनिवारच्या दिवशी तरी तो छान होईल. मी सरांना विनंती करतो की शाल आणि ग्रंथ देऊन त्यांचा सत्कार.
किती दिवस प्रवास होता? प्रवास किती दिवस होता? आमचा वीस दिवस होता पूर्ण. महाराजांच्या बरोबर पंधरा दिवस होते.
सर एक मिनिट.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आजच्या या मंगल समयी ज्ञानेश्वर विद्यालय आणि उपस्थित परमपूज्य आदरणीय ज्ञानेश्वरी एक तत्वचिंतक, ज्ञानेश्वरीचे गाडे अभ्यासक हरिभक्तपरायण श्री सुभाष महाराज गेटे, त्याचप्रमाणे या विद्यालयाचे प्राचार्य आणि या ठिकाणी उपस्थित सर्व शिक्षकवृंद आणि सर्व विद्यार्थी वृंद, खरोखर आपण हा जो उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे, जो श्री भगवती श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या ची जी काही तोंड ओळख आपल्याला या ठिकाणी करून देत आहेत. वास्तविक आपण जर पाहिलं तर तुमचं जे वय आहे ते घडण्याचं आहे. ज्याप्रमाणे एखादं मडकं ओलं असताना त्याला ज्याप्रमाणे आकार देऊ त्याचप्रमाणे ते तसं पुढे राहत असतं. आणि तसंच तुमचं सुद्धा जे काही अंतःकरण आता जे काही घडेल तर ते ह्याच वयामध्ये घडलं जातं. म्हणून अतिशय स्तुत असलेला हा उपक्रम, म्हणून प्रथमतः आम्ही हा उपक्रमाच्या ज्यांनी ज्यांनी सुरू केला आहे, जे जे यामध्ये अथक परिश्रम आपल्याला शिकवण्यासाठी घेत आहेत त्यांना प्रथमतः मी वंदन करतो. आणि विद्यार्थ्यांनाही या निमित्ताने एक सूचित करू इच्छितो की आपणही त्या उपक्रमामध्ये सहभागी झालात, परंतु त्यामध्ये आपण अभ्यास करणं हे अतिशय महत्त्वाचं आहे बरं का.
कारण ज्ञानेश्वरी म्हणजे सातची बोलाचे नवे शास्त्र, ते आत्मा अवतरते मंत्र अक्षरे ये असं माऊली या ठिकाणी म्हणतात. कारण एका एका अक्षरामध्ये असे माझा रमाकांत. वास्तविक जर आपल्याला लढायला जायचं असेल तर आपण अंगामध्ये जर चिलखत घातलं तर आपल्याला भीती आहे का मरणाची? नाही बरं का, चिलखत घातलं तर भीती नाही नाहीये. तसं ही ज्ञानेश्वरी रूपी जे चिलखत आहे ते चिलखत आपण जर आपल्या जीवनामध्ये त्याचा अंगीकार केला, म्हणजे ते विचाररूपी जे काही चिलखत आपण जर अंगामध्ये घातलं तर आपलं जीवन अतिशय सुखमय, आनंदमय आणि श्रेष्ठ जीवन आपण या ठिकाणी जगू जगाल एवढी ताकद या ज्ञानेश्वरीच्या विचारामध्ये आहे. आणि तोच विचार आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकार करावा आणि आपलं जीवन सुजलाम सुफलाम करून सुजलाम सुफलाम करावं. ज्ञानोबरांनी या निमित्तानं प्रार्थना करतो की ज्ञानोबाराय की या सर्व चिमुकल्यांना त्यांच्या जीवनामध्ये हा ज्ञानाचा प्रकाश आपण या ठिकाणी करावा आणि त्यांचं जीवन अतिशय सुंदर असं करावं ही ज्ञानोबरांकडे प्रार्थना. वास्तविक आता महाराज म्हटले की आम्ही चारधाम यात्रेला तर खरोखर की आम्ही दोनशे पंच्याहत्तर लोक त्या ठिकाणी सर होतो बरं का, पण त्यामध्ये महाराजांच्यामुळे आम्हाला एक वेगळा आनंद त्यामध्ये प्राप्त झाला. महाराजही आमच्या बरोबर होते. वास्तविक ही जी यात्रा आहे ती यात्रा आम्ही कोणतेही मूल्य किंवा पैसे कमावणं या कोणत्याही हेतून नाही, तर यामध्ये जे काही फक्त खर्च होईल तेवढाच आम्ही खर्च घेतो. त्यामध्ये राहण्याची उत्तम व्यवस्था, जेवणाची उत्तम व्यवस्था, त्यामध्ये ज्ञानेश्वरी पारायण असे पाच सहा दिवस ते आम्ही त्या ठिकाणी एक्स्ट्रा या यात्रेमध्ये आम्ही घेतलेले आहे. आणि त्याचा अतिशय नामूल्य म्हणजे एकदम अतिशय छोटासा त्यामध्ये अर्थ म्हणजे जेवढा काही खर्च होईल तेवढाच आम्ही त्या ठिकाणी दोन्ही यात्रा सर्वांना केलेली आहे. अतिशय सुंदर अशी ही यात्रा झाली आणि खरोखर महाराजांच्यामुळे तर त्यामध्ये यात्रेमध्ये खूप आम्हाला आनंद प्राप्त झाला. आणि या ठिकाणी महाराजांनी खरोखर सत्कार सत्काराचं काही नाही, आपल्या रोज सत्कार होत असतात, परंतु हे सर्व तुम्हाला सर्वांना भेटण्यासाठी खरोखर मी या ठिकाणी आलो आणि वाणीला या ठिकाणी इथेच विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
सांगा तुम्ही, सांगा. तुम्ही उठा, तुम्ही
तुम्हीच उठा आता. मी सांगितलं.
आपल्यातून चार विद्यार्थी मनोगत व्यक्त करण्यापूर्वी आज ज्यांनी पाठ घेतला असे आता सांगितल्याप्रमाणे हरिभक्त परायण सुभाष महाराज गेठे हे चार धामसाठी गेले. मला वाटतं महाराज आपण रात्रीच आलेत ना? म्हणजे पहा, एखाद्या व्यक्तीचा जो धर्म असतो ना, कर्म, ते किती दूर जाण्याचा प्रयत्न केला तरी जात नाहीत. आता महाराजांचे तसे सहा पाठ झालेले आहेत, महाराज इथं आपल्यामध्ये नव्हते, पण एवढा प्रवास करून चार धाम हिमालयसारखा पर्वत, एवढा अवघड पर्वत चढून ते रात्री आले आणि आल्यानंतर एक दोन दिवस आराम विश्राम करण्याचं सर्व सोडून ते आपल्यामध्ये आज इथे उपस्थित झालेले आहेत. एकदा जोरदार महाराजांसाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. त्याचबरोबर त्यांच्या समवेत असणारे हरिभक्त परायण विनायक महाराजजी हेही त्यांच्या समवेत इथं उपस्थित झाले, त्यांचे आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. आपल्या सर्वांचे परिचित आपल्या विद्यालयाचे प्राचार्य डी एम मुसे सर यांचे आपण स्वागत करू. त्याचबरोबर कैलास आवाळे, भागवत सर या सर्वांचा आभार व्यक्त स्वागत करून श्रावणी नाही कधी बोलली का तू अगोदर? नाही ना? ये चल या लाईनमध्ये, मधल्या लाईनमध्ये तो तुझ्या पाठीमागचा, तुझ्या पाठीमागे. हा बोललाय ना अगोदर तू का नाही बोललाय का? तुझ्या पाठीमागे बोललाय? कोण आहे मुलामध्ये? कोण येईल? लाल बॅग आहे ना तो. हा चल चल लवकर. तू बोललाय का? दोन नंबर बोललाय तू? चल. हा ही श्रावणी कोणत्या वर्गात आहे तू?
सहा सहावी.
तसा कार्यक्रम आपला हा आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे, पण ही सहावीची विद्यार्थिनी पहिल्या पाठापासून ही रेग्युलर येत आहे, तरी आपण हिला आज संधी देतोय बोलण्याची. बोल, नाव सांगा अगोदर.
माझे नाव श्रावणी इतिराज लोहर. मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. रामकृष्ण हरी. ओम नमो जी अध्याय वेद प्रतिपाद्याय जय जय स्वसंवेद्याय आत्मरूपम. यालाच आपण गणेशाचे निर्गुण असे म्हणतात.
झालं? हा,
माझे नाव शारदा मोहन आंबुरे. मी इयत्ता आठवीमध्ये शिकत आहे. मी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे ज्ञान आणि अंतःकरण हे दोन सांगणार आहे. ज्ञान कानाने आपल्याला शब्द ज्ञान मिळते, जिभेने रस कळतो, त्वचाने स्पर्श कळतो, डोळ्याने दिसते आपल्याला. माझे दोन शब्द थांबते.
बोल ना, बोल ना. अरे हा, मी विनायक महाराजांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थीला सन्मानित करायचे.
सर, ज्यांना सांगता येतं तर त्यांनी सांग विचारायचं, बोलवायचं सगळं.
हां चल, बोलायचं, आठव थोडंसं आणि बोलायचं.
परत
बोला बोला बोला.
हां,
गणेशाचे सोंड म्हणजेच आपण त्याला नाक असे म्हणतो. नाक हे प्रतिष्ठेचे विवेक आहे.
अजून पुढं बोल, पुढं बोल.
आपल्याला पाच ज्ञानेंद्रिये असतात. कान, कान कानाने आपण ऐकू शकतो, डोळ्याने आपण बघू शकतो, जिभेने आपण चव ओळखू शकते आणि नाकाने गंध समजतो,
त्वचा.
त्वचाने स्पर्श समजतो.
बुद्धी. ठीक.
ठीक आहे. मी महाराजांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करायचे.
ये इकडे समोर या असं.
नमस्कार, माझे नाव साहिल गणेश बकर. मी इयत्ता आठवी आठवी मध्ये शिकतो. मला महाराजांनी सांगितलेले हे समजले की गणपतीचे कान मोठे असते, तर त्या त्याच्यातून आपलं हे कळतं की आपलं आपण खूप ज्ञान घेतलं पाहिजे आणि त्या ज्ञानाचा बरोबर उपयोग केला पाहिजे. कधी गर्व नाही केला पाहिजे आपलं ज्ञान आहे, आणि कधी शिवाय कठोर शब्द नाही वापरले पाहिजे. आपण नेहमी सर्वांसोबत चांगलं राहिलं पाहिजे. गणपतीच्या छोटे डोळे त्याच्यावर आपल्याला हे समजते की आपण ज्ञान शिष्य म्हणजे ज्ञान कमी नाही, ज्ञान ज्ञान मोठं आहे, पण ज्ञान ज्ञानाची नजर तिप्पट आहे आपल्या नजरेपेक्षा. आपल्याला लिमिटमध्ये दिसतं, पण आपल्या डोळ्यांना एका लिमिटमध्ये दिसतं, पण ज्ञान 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 आहे तर ज्ञानाच्या मदतीने आपल्याला लिमिटच्या पण खूप पुढपर्यंत बघता येतं. एवढंच. आपल्या शरीरात पंच पाच ज्ञानेंद्रिय असतात. डोळे, नाक, कान, त्वचा, कारण जीभ. डो डोळ्यांनी आपल्याला दिसते समोर जे जे काय आपल्या पुढे आहे त्या गोष्टींचा आकार ते कळतं आपल्याला. हा कानांनी आपल्याला शब्द ऐकू येतात. कोणी आपल्याला शिक्षक जे समजवतात किंवा जे काय आपण ऐकतो ते सगळं आपल्याला समजतं, ते त्यासाठी कानाची मदत होते. जिभेने आपल्याला रस कळतो, म्हणजे चव कळते, काही खाल्लं की आंबट गोड. परत नाकाने आपल्याला गंध येतो, आपल्याला कळतं हे गंध फुलाचा आहे ते. आणि प्लस महाराजांनी सांगितले की नाकाचा अर्थ फक्त गंध घेणेच नव्हे, तर नाकाचा अर्थ प्रतिष्ठा सुद्धा असतो. Thank you.
मी प्राचार्य सरांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करायचे. छान. बोल, भरपूर बोल.
माझं नाव ऋग्वेद संतोष टाके. मी इयत्ता आठवी अ तुकडून शिकत आहे. मी आज ज्ञानेंद्रिय व कर्म कर्मेंद्रिय हे शिकलो.
बोल बोल बोल.
ज्ञान म्हणजे आपण जे ज्ञान घेतो त्याला ज्ञानेंद्रिय म्हणतात आणि आपण जे कर्म करतो त्याला कर् कर्मेंद्रिय म्हणतो. हे
पाच इंद्रिय.
दात, तो नाक, जीभ, त्वचा त्वचा जीभ सगळे नाही येत रे.
पुढच्या वेळेस नीट ऐकायला पण सांगायला सांगायचं
हा.
हा, दुसरं घ्यायचं का तुम्हाला?
दुसरं घ्यायचं तुम्हाला नाही ऐकलं.
या तुमच्या हस्ते, महाराजांच्या हस्ते या विद्यार्थ्याला.
चांगलं ऐकायचं पुढच्या वेळेस. हा, व्यवस्थित सांगायचं.
हे पहा, इथं समोर जो रंगमंच आपल्याला उपलब्ध केलेला आहे ते रंगमंच फक्त आपण इकडं तिकडं टाइमपास करत पुन्हा आपल्याला बोलवलंय मग इथं आल्यावर आपण उगा एका दोन शब्द बोलायचं यासाठी अजिबात नाही. त्यासाठी तुम्हाला अगोदर पूर्ण लक्ष केंद्रित करून एक एक शब्द आपल्याला इथून ग्रहण करायचा आहे आणि मग त्यावर आपल्याला इथे येऊन आपले विचार व्यक्त करायचे आहेत. फक्त एक दोन शब्द बोलून भागणार नाही, त्यासाठी एकदम शांतपणे आणि लक्ष केंद्रित करून इथून पुढे ऐकायचे. दुसरी गोष्ट, महाराजांनी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे यानंतर आपली जी वेळ आहे त्या वेळेच्या नंतर जर कोणीही विद्यार्थी आला तर त्याला इथं बसू दिलं जाणार नाही, लक्षात ठेवायचंय. आणि एक दोन वेळा मध्यंतरी आवाज आलाय एक दोन ठिकाणी, त्यांचा वारंवार आवाज येत होता, त्यांची चुळबुळ सुरू होती, परत ते होता कामा नये. ठीक आहे.
पाच मिनिटं आधीच येऊन बसायचं त्यांनी.
पाच मिनिट अगोदर दहा वाजता आपला पाठ आहे तर नऊ पंचावन्नला आपली इथं बैठक झाली पाहिजे, पण त्यासाठी तुम्ही वेळेत यायचे. आपला ज्यावेळेस नऊ वाजता पाठ होता त्यावेळेसही भरपूर विद्यार्थी वेळेत यायचे, पण तुम्हाला दहाची वेळ देऊन सुद्धा तुमचा उशीर होत, तुम्हाला उशीर होतोय. थोडंसं काळजी घ्यायची इथून पुढं. आणि आपण पुढच्या दोन दिवसामध्ये आपल्याला ओळख श्री ज्ञानेश्वरीची वही आणि फाईल ह्या दोन वस्तू आपण देणार आहेत, त्याचं वाटप करणार आहेत. तर जे रेग्युलर उपस्थित असतील अशाच विद्यार्थ्यांना ते मिळणार आहे, बाकी कोणत्याही विद्यार्थ्याला दिलं जाणार नाही. आजची उपस्थिती लक्षात घेता फोटो काढलेला आहे, त्यामध्ये जेवढे विद्यार्थी आहेत आणि जे वर्ग प्रतिनिधी आहेत त्यांनी थोडंसं लक्ष ठेवायचे आपल्या वर्गातला कोणता विद्यार्थी आहे आणि कोणता नाही, कारण जो नाही त्याला ते साहित्य जाऊ नये याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. ठीक आहे.
लक्ष काढलं होतं मुलांना.
जे येईल त्याला तर घ्या सर, तुम्ही घ्या.
आवाज नकोय, आवाज नकोय. बैठे बैठे खबरदार, म्हातारे झाले तुम्ही, मुलं बघा. बैठे बैठे खबरदार, आराम से. आपला लकी ड्रॉ आणि लकी ड्रॉ मधलं पहिलं नाव आहे आरती काळे. आरती काळे, मी कैलास मोहनना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थीला सन्मानित करायचे.
हा बोला.
त्यानंतर पुढील नाव आहे श्रेया तायडे.
बोला ना.
श्रेया, लवकर यायचं, नाव घेतलं की लवकर यायचं आपण.
अच्छा अच्छा.
भागवत सरांना विनंती, आपण या विद्यार्थीला सन्मानित करायचे.
हो. ते आजारी आहे म्हणतात ना, त्यामुळे बरेच दिवस.
तिसरं नाव आहे रुपाली रणखांब.
हा.
मी महाराजांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करायचे.
बरं बरं.
पुढील नाव आहे युवराज राऊत.
फोन करतो, फोन करतो, फोन करतो, फोन करतो थोडा.
मी गेटे महाराजांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्याला सन्मानित करायचे. पुढील नाव आहे वैष्णवी निरस. महाराज आपणच द्या. पुढील नाव आहे ऋग्वेद तापकीर.
अरे ऋग्वेद, दोन आहेत माझं.
त्यानंतर पुढील नाव आहे गायत्री लोहोर. श्रावणी आपलं मत व्यक्त कराय आणि
बोलली होती ना आता?
नाही. यानंतर पुढील नाव आहे श्रावणी आर्दड.
मग तू सांगते का काय झालं आज? आज आता सांगू शकते का आजचं काय झालं ते? थांब जरा. थांब ना, इथेच थांब. काय आडनाव तुझं? दोघी बहिणी आहेत तुम्ही?
हा,
पूर्ण काय नाव तुझं? अरे
पुढील नाव आहे जान्हवी टेंगसे
वडील कुठे तुझे?
टेंगेसे. D M Ungse sir.
तुझ्या आईला सांग.
एक राहिले का?
ते बरोबर
शेवटचं नाव हे असं धरायचं.
हा माईक बरोबर ठेव. नाव कोणाचं आहे?
Yashovardhan Ghondre, D M Mungse sir, तुझी आहे ना?
हा.
सांग.
सांग.
अ, माझे नाव गायत्री इतिराज लोड. मी या अगोदर पहिल्या पाठात पण बोलली आहे. अ, रामकृष्ण हरी. आपल्या पाठाचं नाव होतं ज्ञानेश्वरीचे ज्ञानेश्वरीमधील गणपतीचे स्वरूप व अ, भारतीय ग्रंथसंपदा. तर सर्वात पहिले सांगितलं ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय, अंतःकरण मध्ये जे इंद्रिय असतात ते. तर अ, कर्मेंद्रिय म्हणजे की कर्म आपण जे करतो ते. ज्ञानेंद्रियांमध्ये पाच इंद्रियांचा समावेश असतो, जे आत्ता भरपूर जणांनी सांगितले, तर मी रिपीट नाही करते. आणि अ, हा अंतःकरण अंतःकरण अंतःकरणमध्ये चार इंद्रिय आहेत, बुद्धी, चित्त, मन आणि अहंकार, इगो. तर बुद्धीने निर्णय घेतात, डिसिजन, मन याने सुख व दुःख, आणि अ, चित्त ज्याने चिंतन कर, करे करतो, विचार करतो, आणि चित्त हा इगो, अहंकार जो स- सर्वांनाच असतो, जे अ, आता कोण म्हणणार नाही की मला इगो आहे, पण सगळ्यांनाच आहे. अ, त्याच्यानंतर महाराजांनी सांगितलं, त्यांनी ज्ञानेश्वरीचा पहिला अध्याय, त्यातली पहिली ओवी आणि दुसऱ्या ओवीतील अ, पहिलं चरण सांगितलं. अ, ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा, आणि दुसऱ्या ओवीतील देवा तुची गणेश. तर अ, निराकार रूपात अ, त्यांनी पाच अ, नावांचा समावेश होता. ओम आ- आद्या, वेद प्रतिपाद्या, अ, स्वसंवेद्या आणि पाचवं नावे आत्मरूपा. आ- आणि देवा तुची गणेशू हे स- अ, सगुण साकार रूप आहे. त्याच्यानंतर त्यांनी अ, जे गणपती बाप्पाचे सगुण रूप आहे त्याचे अ, अं, स्वरूपातील ज्ञानेंद्रियांची माहिती सांगितली. त्यातले तीन ज्ञानेंद्रिय झालेत, नासिका, कान, कर्ण आणि डोळे, हे तीन झाले आहेत. बस. रामकृष्ण.
कशा कशाचे प्रतीक आहेत ते?
हा, कर्ण हे चांगले ऐकण्याचे प्रतीक आहे, चांगले ज्ञान ग्रहण करण्याचे प्रतीक आहे, परत आत्मविश्वासाने बोलण्याचे प्रतीक आहे आणि डोळे हे चांगले पाहण्याचे, अजून नाक गंधाचे व त्यासोबत प्रतिष्ठाचे स्वरूप रूप आहे. Thank you.
Me D M मोक्षे सरांना विनंती करतो, त्यांनी या विद्यार्थ्यांना सन्मानित करायचे. आपल्याला हे हवं आहे आणि हे कधी पूर्ण होतं? ज्यावेळेस तुम्ही तन्मयतेने पूर्ण लक्ष केंद्रित करून ऐकताना त्यावेळेस हे करू शकता आपण. यासाठी यानंतर आपण या पद्धतीने ऐकायचे आणि याच पद्धतीने आपल्याला इथं बोलायचंय. ठीक आहे. यानंतर पसायदान होईल आणि पसायदानानंतर जशी आपल्याला सूचना दिली जाईल त्या पद्धतीने आपण जायचंय. सामूहिक पसायदान होईल. एकदम ताट बसायचे, बैठे बैठे खबरदार, एकदम ताट. हा, आता बाकी चर्चा किंवा डोक्यातील बाकीचे सर्व विचार बाजूला, सावकाश मंद असे डोळे बंद करायचे, माऊलींना स्मरायचंय आणि सामूहिक पसायदानाला आपल्याला सुरुवात करायची.
आता आता विश्वात्मके देवे येणे वागयज्ञतोषावे तोषोणी मज द्यावे पसाय दानये. जे कांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विश्वस्वधर्म सूर्य पाओ जो जे वांछील तो ते लाओ प्राणी जाय. वर्षत सकळ मंगली ईश्वरनिष्ठांची मांदियाळी अनवरत मंडळी भेट तू तया चला कल्पतरूंचे अरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजिये विशेष लोकीये, दृष्टा दृष्ट विजय होवावे. ते कमणे श्री विश्वेश्वराओ, हा होईल दान पसाओ, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला. जय.